स्वागत आहे आपल्या सर्वांचं नवी दिशा अकॅडमीमध्ये. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मार्गदर्शक व शिक्षक सोसे सर, Navi Disha Academy, छत्रपती शिवाजीनगर, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा येथून आपल्याशी संवाद साधत आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकाला वाटतं मी लवकरात लवकर नोकरीला लागलो पाहिजे, तर याच्यासाठी मला बेस्ट शिक्षक आणि क्लास मिळायला हवा. तर अशासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की जवळपास जर विचार केला तर पंच्याऐंशी ते नव्वद टक्के विद्यार्थी कॉपी सेंटरचे विद्यार्थी असतात. त्यांनी अभ्यासाकडे पहिल्यापासून दुर्लक्ष केल्यामुळं तर अचानक नोकरी मिळणं कठीण जाते. तर अशा विद्यार्थ्यासाठी नवी दिशा अकॅडमीमध्ये मी स्वतः त्या ठिकाणी गणिताच्या बेड्या तुटण्यासाठी गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स हा शोधला आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यावर म्हणजे शंभर टक्के विद्यार्थ्यांना गणिताच्या बेड्या तुटन, गणित आणि बुद्धिमापनमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळतील, तर अशा पद्धतीचा या ठिकाणी परिपाठ आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जर आपल्याला सक्सेस व्हायचं असेल तर बेसिक स्वरूपाचा आपल्याला गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स घेऊन त्यासोबत तीन विषय महत्त्वाचे, गणित, बुद्धिमापन आणि मराठी व्याकरण, तीन विषय तीन महिन्यामध्ये शिकवले पाहिजे, त्याची पुन्हा डबल रिव्हिजन दिली पाहिजे आणि त्याच्यासाठी विसर न पडण्यासाठी दहा दिवसात माझी सर्व विषयाला रिव्हिजन आली पाहिजे. तर असं टार्गेट देऊन अभ्यास कर घेणारा क्लास आपल्याला हवा असतो. तर असाच क्लास आपल्याला Navi Disha Academy देऊळगाव राजा इथे उपलब्ध आहे, त्याच्यामुळे कोणाला शंका नको. तर मी प्रत्यक्षात तुमच्यासोबत संवाद साधून व्हिडिओच्या माध्यमात आपल्याला सक्सेस कसं व्हायचंय तेच महत्त्वाचं आहे. तर ते समजण्यासाठी आपल्याला गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स हा पंधरा ते वीस दिवसात दोन तासामध्ये दुपारी घ्यावा लागतो, त्याच्याशिवाय गणिताच्या बेड्या तुटत नाही. तर सकाळच्या क्लासमध्ये यापूर्वी संपूर्ण अंक गणित हा विषय म्हणजे चैताली प्रकाशन चे गणित शिकवलं जायचं, नमुन्यासहित आणि सरावाचे सर्वच गणित शिकवले जायचे, त्याच्यामुळं विषय नाही. पावणे तीन महिन्यामध्ये शिकवलं जायचं. त्याच्यासोबत बुद्धिमापन चाचणी, दोन पुस्तके, विशेष म्हणजे चैताली प्रकाशनचं बुद्धिमापन चाचणी आणि बुद्धिमापन चाचणी हे अनिल अकलंगी सरांचं. तर अशा प्रकारे सहा महिन्यात या पुस्तकांना हे दोन पुस्तकं शिकवल्या जायचे. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडा आता चेंजेस झालेले आहे. जे अगोदर पुस्तक होतं चैताली प्रकाशनचं संपूर्ण गणित, तर आता याच्याऐवजी काय केलं, लॅटेस्ट मी हे नवीन पुस्तक शिकवायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यासोबत चैताली प्रकाशनचं तुम्हाला दाखवूनच देतोय. तर बुद्धिमापन हे सुद्धा शिकवायला सुरुवात केलेली आहे. तर तीन महिन्याच्या आत आपल्याला गणित बुद्धिमापन आणि मराठी व्याकरण शिकवायला जायला पाहिजेत आणि विशेष गणित आणि बुद्धिमापनचे रजिस्टर आपले बनले पाहिजेत. तर त्याच्यासाठी हा परिपोट आहे आणि परिपाठ आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा तीन दिवस तीन महिन्यामध्ये डबल पुन्हा त्या पुस्तकाला रिव्हिजन आली पाहिजेत आणि एका आठवड्यात पेपरच्या माध्यमातून सर्व विषयाला म्हणजे दहा दिवसात रिव्हिजन यायला पाहिजेत, तरच तुमचा तो खरा अभ्यास होतो. आणि त्याचाही सुद्धा टार्गेट असतं आणि त्याचाही सुद्धा प्लॅनिंग असतो, त्याच्याशिवाय आपण सक्सेसफुल होत नाही. तर आता त्याचप्रमाणे आपल्याला दुसऱ्या बॅचमध्ये, आता पहिल्या बॅचमध्ये तुम्हाला सांगितलं चैताली प्रकाशन म्हणजे लेखक पंढरीनाथ राणे यांचे दोन पुस्तकं आणि मराठी व्याकरणचं बाळासाहेब शिंदे यांचं हे पुस्तक आपल्याला शिकवायला शिकवून चालू केलं आणि जी केचं टार्गेट देऊन अभ्यास करून घेतला जातोय. त्याच्या नोट दिल्या जाते प्रत्यक्षात आणि त्या नोट्सला प्रत्यक्षात दहा दिवसात रिव्हिजन आली पाहिजेत. त्याच्यानंतर सेकंड बॅच आहे मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स नितीन माले सरांचे हे पुस्तक आणि त्याच्यासोबत बुद्धिमापन चाचणी अनिल अकलंगी या सरांचं बुद्धिमापन चाचणी आणि मराठी व्याकरण लेखक बाळासाहेब शिंदे यांचं शिकवले जाते. म्हणजे पहिल्या बॅचमध्ये तुम्हाला चैताली प्रकाशन आणि दुसऱ्या बॅचमध्ये नितीन माले सरांचं आणि अकलंगी सरांचं हे पुस्तक तुम्हाला शिकवलं जातंय. तर या पुस्तकाच्या काय प्रत्यक्षात आपल्याला काय करावं लागतं, तीन महिन्यामध्ये रजिस्टर बनवल्या बनवावे लागतात आणि त्याच्याशिवाय आपली अभ्यासाची रणनीती बनत नाही. तर रजिस्टर बनवत असताना आपल्याला पेपरसुद्धा द्यायचा आहे, अभ्याससुद्धा करायचा आहे. पहिला एक दीड महिना आपली परेशानी होईल, पण नंतर तुमचा कमी कालावधी जास्तीत जास्त अभ्यास होईल. आणि जसं इकडे एका म्हणजे एकीकडं क्लासच्या माध्यमातून शिक्षकाचा शिकवण्याचा मारा असला पाहिजे, दुसरीकडून शिक्षकांना तुम्हाला अभ्यासाचं टार्गेट दिलं पाहिजे आणि त्या माध्यमातून पेपर घेतले पाहिजेत. तीन पेपरमध्ये म्हणजे दहा दिवसात तुमची रिव्हिजन आली पाहिजेत. असं असल्याशिवाय आणि त्याच्यानंतर दिलेलं टार्गेट हे विद्यार्थ्यांना करायचं, लक्षात राहावं अगर ना राहावं. तो जर पुन्हा जर समजा उदाहरणार्थ शेतामध्ये नागर नांगरणी केलेली आहे आणि ढेकळातून एकाच वेळी किंवा जाणं येणं केलं तर तिथं ढेकळं चुरा होत नसतात. तर आपल्याला काय करावं लागतं, पुन्हा पुन्हा जाणं येणं करावं लागतं, तेव्हा कुठं ढेकळं चुरा होत असतात आणि त्याचा फुफडा बनतो आणि हवा आली की उडतो. इतक्या या पद्धतीनं आपल्याला अभ्यास करावा लागतो, तेव्हाच आपण सक्सेसफुल होतो. तर म्हणून विद्यार्थी मित्रांनो, क्लासमध्ये फर्स्ट बॅचमध्ये कोणते विषय आपण शिकवणार आहे आणि सेकंड बॅचमध्ये कोणते विषय आपण शिकवणार आहे, रजिस्टर कसे बनवायचे आणि दहा दिवसामध्ये एका हप्त्यात दोन पेपर याचे तुमची रिव्हिजन दहा दिवसामध्ये कशी येईल याची तंतोतंत काळजी घेण्यात आलेली आहे. त्यामुळे नव्वद ते शंभर मार्काच्या दरम्यान आपण हमखास मार्क घेणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर देऊळगाव राजा परिसरात बुलढाणा जिल्हा आणि जाल जालना जिल्हा परिषद जवळचे विद्यार्थी असन ते ऑफलाईनला येतील आणि आपला फायदा निश्चित घेतील अशी अपेक्षा करतो. थांबतो. धन्यवाद.